Porche car अपघातामधील अल्पवयीन आरोपीनं सादर केलाय निबंध आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचा निबंधामध्ये त्यांना उल्लेख केलेला आहे. अपघात झाल्यास पळून जाऊ नका, शक्य तितकी मदत करा असं त्याने निबंधामध्ये लिहिलेलं आहे. जवळच्या पोलीस स्टेशनला शरण जाण्याचाही निबंधामध्ये या आरोपीकडनं उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. बरीच टीका झालेली होती जेव्हा या अल्पवयीन आरोपीला निबंध लिहायला सांगण्यात आलेलं होतं. आता निबंध त्याचा समोर आलेला आहे. काय काय मुद्दे त्याने मांडलेत?
हा जो अल्पवयीन आरोपी आहे त्याला जामीन देताना कोर्टाने काही नियम आणि अटी शर्ती टाकलेल्या होत्या आणि त्यानंतर बाल न्याय मंडळाने जामीन दिलं होतं काही शिक्षा सुनावली. त्यानंतर त्याची जी आत्या आहे ती उच्च न्यायालयात गेली होती आणि त्याने जामीन मिळवला होता. त्या जामीनमध्ये असं म्हटलं होतं की ज्या अटी आणि शर्ती आहेत त्याला अधीन राहून हा आम्ही जामीन देतोय, त्यामुळे हा निबंध सादर करण्याचा तीनशे शब्दाचा निबंध सादर करण्याचं सांगण्यात आलं होतं, तो सादर करण्यात आलाय. त्यात दुसरी जी अट होती ती होती की आरटीओ सोबत जाऊन प्रशिक्षण घ्यायचं वाहनाचं, आणि ते प्रशिक्षण सुद्धा नियमाचं प्रशिक्षण सुद्धा त्याच्याकडून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर ससूनमध्ये मानसिक मानसिक रोगतज्ञ जे आहेत त्यांच्याकडून समुपदेशन करून घ्यायची एक अट होती, त्या अटीचं सुद्धा पालन आता बाल न्याय मंडळाकडून आदेश आल्यानंतर करण्यात येणार आहे. आणि या निबंधामध्ये अपघात झाल्यानंतर मला पोलिसांची भीती वाटत होती म्हणून मी पळून जात होते, लोक मला मारहाण करत होते, मात्र तुम्ही पळून जाऊ नका, तुम्ही तिथे थांबा, पोलिसांना शरण जावा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा.
बरोबर बरोबर निबंध लिहिण्याची शिक्षा वादात सापडली होती आणि त्यानंतर आता अखेर या अल्पवयीन मुलाचा निबंध समोर आलेला आहे. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.